दाद्या सकाळ सकाळी नवीन कपडे घालून कुठं चाललेला, थांब म्हणलो मी पण येतो. मग काय तर मी पण की नाही त्याच्याबरोबर लांब चाललेलो. आणि आता लांब जायचंय म्हटल्यावर गाडीत आपल्या पेट्रोल तर असायलाच पाहिजे. त्यामुळे आपल्या गाडीत पहिल्यांदा तेल तेन टाकून की नाही मिरजमध्ये येऊन पोहोचलं. तसं पण आता आमचं काम मिरजमध्ये नव्हतं तर सांगलीमध्ये होतं. त्यामुळे मिरजच्या हायवेने की नाही सरळ सांगलीमध्ये येऊन पोहोचलं आणि सांगलीतून सरळ की नाही गणपती मंदिर पाशी येऊन पोहोचलं. आता इथं की नाही तसं मी पहिल्यांदा चालतो, त्याच्यामुळे इथलं सगळं की नाही मला नवीन नवीन होतं. खरं पण इथं असणारी हे मंदिर आणि इथलं झालेलं वातावरण बघितल्यावर की नाही तर एकदम भारी वाटत होतं. त्यानंतर मग आम्ही लगेच की नाही दर्शन घ्यायला पण निघालो. आता आतमध्ये गेल्यावर की नाही दर्शन घ्यायला गर्दी पण झालेली, खरं पण त्यातूनच कसं तर करून की नाही आम्ही दर्शन पण घेतलं. नंतर मग आणि आम्हाला दुसऱ्या जागी जायचं असल्यामुळे की नाही आणि आम्ही सांगलीला निघालो. आणि मग ती दुसरी जागा होती ती म्हणजे विजयनगर मधल्या की नाही या सबवेच्या वरच्या मजल्यावर. आणि इथे यायचं कारण म्हणजे की नाही इथं असणाऱ्या IT info academy मध्ये की नाही दादाला ऍडमिशन घ्यायचं होतं. आता मग ह्या अकॅडमीमध्ये की नाही तुम्हाला काय काय केलं जाते की नाही हे सगळं सांगतो. पहिलं तर जे तुम्हाला data science, data analyst, business analyst आणि डिजिटल मार्केटिंग यांसारखी करिअर कोर्स करायला पुण्याला जायला लागत होतं की नाही, जायची गरजच नाही, कारण पुण्यातील टाटा काउन्सिल की नाही सांगलीमध्ये चाललंय. आणि इथे ऍडमिशन केल्यावर ना तुम्हाला internship program on live project मिळणार आहे आणि इथे तुम्हाला कोर्स करता करता की नाही जॉबचा एक्सपिरियन्स पण मिळून जातोय. त्यात आणि इथं कोणत्या बॅकग्राऊंडचा स्टुडंट असला तरी पण की नाही इथे ऍडमिशन करू शकता. आणि इथं जर तुम्हाला पण ऍडमिशन करायचं असेल तर की नाही एक वेळेस नक्की भेट द्या. बाकी मग इथलं सगळं आवरून तीन जायला की नाही आम्हाला जरा उशीरच झाला होता, त्याच्यामुळे की नाही पहिल्यांदा जेवण करून घेतलं आणि मग इथलं एकदा सगळं आवरून तीन की नाही घरी निघालं.